खरं म्हणजे आज हा कार्यक्रम आपण घेतोय, याच्यासाठी आपणच आपल्यासाठी टाळ्या वाजल्या पाहिजे. ताई, बऱ्याचशा डायरेक्शन आहेत, बरेचसे विचारमंथन होतात, बऱ्याचशा चर्चा होतात. शेवटी जिसका कोई नहीं, गरीब की जोरू सबकी भाभी, या पद्धतीप्रमाणे सगळं पोलीस खात्यावर येतं. पण एकमेव असं खातं आहे की या मंडळींकडे चहा पिणारे फक्त पोलीस लोकच असतात. एकमेव असं खातं आहे की या मंडळींच्या चुल्यापर्यंत जाणारे फक्त पोलीसच असतात. एक चेहरे पे हजार चेहरे, हजार मुखवटे लागतात. अशा कार्यक्रमांमध्ये फार मोठ्या मोठ्या गोष्टी सांगितल्या जातात, पण यांच्या घरांपर्यंत पोहोचणारे फक्त पोलीस एजन्सी राहतात. प्रश्न अलविदा येतो, स्वेच्छेने जातात का नाही जातात तो प्रश्न वेगळा आहे, कोणत्या कामासाठी जातात नाही जातात तो प्रश्न वेगळा आहे. परंतु मी एवढं सांगेल की माझ्या जर 35 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जर म्हटलं सय्यद सर, तर कमसे कम आतापर्यंत 25 अशा भगिनी असतील की ते मला आज सुद्धा राखी बांधतात. चोपडा फार लांब नाही. 96-97ला जेव्हा अरुणावती नदीला पूर आलेला होता ताई, हे किती दिलदार असतात याचं उदाहरण देतो. पैसे असल्यानंतर आणि पोट भरल्यानंतर कोणीही वाटप करू शकतं, पण यांची परिस्थिती जेमतेम असताना त्या अरुणावती नदीला पूर आल्यानंतर जेव्हा 226 कुटुंब विस्थापित करावे लागले, तर त्या रात्रीचं जेवण माझ्या सांगण्यावरून या भगिनींनी दिलं होतं. त्याच्यामुळे बऱ्याचशा वेळेस चिखलफेक होते, ग्राउंड रियालिटी वेगळी असते. मॅडम, पोलिसांवर आरोप करणारे फक्त ब्राथ्यांचे लोक राहतात, हे लोक नाही राहत. आणि दुर्दैवाने AC मध्ये आणि पंख्यांमध्ये जे डिसिजन घेतले जातात ते वेगळ्या पद्धतीने घेतले जातात. ही कैफियत. जर यांच्याशी जर यांना जर विचारलं की पोलिसांचे पर्सनल संबंध कसे आहेत, तर 2-4% असे असतील की ज्यांचं पोलिसांशी यांचं वागणं. भगिनी म्हणून म्हणणारा एकमेव खातं आहे. मला गर्व आहे या वर्दीवर की आम्ही अशा बॉटम लेवलला जातो आणि तिथं काम करतो.
काही आपण सांगितलं मगाशी, एड्सचं तेव्हा नवीनच पीक होतं 95 ते 98 पर्यंत आणि त्यावेळेस चोपड्याला सुद्धा फार मोठी वस्ती होती. आणि त्यावेळेस अजय भूषण पांडे सर कलेक्टर होते आणि एल विष्णू साहेब SP होते. आणि त्याने त्यावेळेस आम्ही तिथं एक मेडिकल ऑफिसर साळवे म्हणून होते, अजून पण नाव आठवतं. तर 3 दिवसीय कॅम्प घेतला. आणि मग जेवणाचा प्रश्न आला. मुखवटावर बोलतोय सर मी, मुखवटा एका चेहऱ्यावर किती चेहरे राहतात त्याच्याविषयी बोलतोय. आणि मग जेव्हा तिथं जो कॅम्प होता आणि जेवणाचं एक नाव पण आठवतं मला, वैशुताई म्हणून होती. आणि तिने सांगितलं की सर, माझी इच्छा आहे की माझ्याकडून आज तुम्ही जेवण करावं. मी बरंच रेस्ट हाऊसला जेवण आणलं. रोजची जेवणाऱ्यांची संख्या 15 होती, उरले फक्त 6 लोक, कलेक्टर, SP आणि मी मेडिकल ऑफिसर, बाकी सगळे बनावट मुखडेवाले चले गए. त्याच्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करतो, जुन्या IPC 154, म्हणजे मला वाटतं तो आता 173 काहीतरी आहे BNS प्रमाणे, त्याच्याप्रमाणे ॲज अ महिला, ॲज अ पीडित, ॲज अ विक्टीम तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये येऊन कायदेशीर तक्रार देण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि तो पोलिसांनी घेतलाच पाहिजे तुमची तक्रार. त्याविषयी कुठलंही दुमत नाही, दुमत राहता कामा नये. राहिलं ब्राथेलचा विषय, ब्राथेलवर जरूर पोलिसांनी कारवाई करावी. मगाशी काजी साहेबांनी मागणी केली, सगळ्यांनी मागणी केली, माझी पण मागणी आहे. कदाचित माझी मागणी फार व्यापक आहे, मी अमळनेरच्या बाहेर जात नाही, एवढी माझी वरती पोहोच नाही, पण सय्यद साहेब म्हणून सांगायला हरकत नाही. सिंगल सेक्स वर्करवर पोलिसांनी कारवाई करू नये यासाठी ते प्रोव्हिजन NC करा, मेक it NC. जर सिंगल असेल, इंडिपेंडंट असेल तर that section must be non cognizable. जर पोलिसांना अटकेचा अधिकारच नाही राहिला तर पोलीस कशाला जाईल हो तिथं? मुळावर घाव घाला ना, फांद्या कशाला तोडताय विनाकारण? पोलीस असं करतो, पोलीस तसं करतं, मग त्याच्यासाठी काय आहे? ब्रॉथेल तर सोडा, जसं 155(2) प्रमाणे तपासाचा अधिकार आहे जुन्या CrPC प्रमाणे, तसा हा सुद्धा एक NCचा विषय ठेवा आणि if magistrate authorise permit मग इन्व्हेस्टिगेशन करा. म्हणजे मग जर तो NC राहिला तो पोलीस स्टेशनला आणायची संबंध नाही, पोलीस स्टेशनला घेऊन जायचा संबंध नाही, तिथं टाटा बाय बाय करून देऊ आपण. विषय कशा असतो की जेव्हा ज्या गोष्टी आम्ही एकीकडे म्हणतो की पोलिसांकडून असं होतं, की एखाद्या संस्थेकडून, एखाद्या एजन्सीकडून चुका होऊ नये, तर त्या चुका सुधारण्यासाठी आपल्याला दुसरं काहीतरी करावं लागेल. हे परंपरागत चालू आहे. पोलीस असं करतात, पोलीस तसं करतात. मॅजिस्ट्रेट साहेब वगैरे सगळे होते, पोलीस अधिकारी, कंबाईन सेमिनार आणि बरंचसं पाढा पोलिसांचा चालू होता. मी शेवटी उठलो, म्हटलं माझी अशी इच्छा आहे की कोणत्या सेक्शनमध्ये पोलिसांना अटकेची पॉवरच ठेवू नका. 302 दाखल झाला, साहेब आपण गुन्हा केलेला आहे, आपल्या विरुद्ध पुरावे प्राप्त झालेले आहे, तर आपण दोषारोप पत्रासाठी उद्या कोर्टात येता का, अशी विनंती करा, विषय संपला. आता काही गुन्ह्यांमध्ये 7 वर्षापेक्षा कमी सजा त्यांना अटक करता येत नाही. फोन येतो, साहेब अरे भाऊ त्याच्या 3 वर्ष सजा आहे दादा. मग आम्ही SP कडे जातो, IG कडे जातो, कोर्टात जातो, हायकोर्टात जातो, IG कडे, अरे बाबा जार बाबा जार बाबा, त्याला हँडल करत करत एनर्जी जाते. ही अजून आपल्याला लोकांना माहित नाही. मग त्याच्यामुळे पोलिसांना सुधारण्यासाठी माझे असे मत आहे की या जे काही सेक्शन्स आहेत हे नॉन कॉग्निजेबल करावे, एक्सेप्ट ब्राथेल. आणि ब्राथेलवर बी रेड करताना एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट शिवाय ब्राथेलवर पोलिसांनी जाऊ नये अशी त्याच्यात अट टाकण्यात यावी. काहीतरी वेगळं करावं लागेल. तेच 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 तेच, इकडून बी टफळं तिकडून बी टफळं. सुप्रीम कोर्टात येतं, शासन मान्य करत नाही आणि मग पोलिसांचा कुचुंबर. मॅडम म्हणतात त्यानंतर कोणाचा तरी काय छत्रछाया आशीर्वाद काहीतरी राहतो. हे कसं नाही, डबल ढोलकी कशी चालेल? आणि राहिला या भगिनींचा उत्थापन. या भगिनी जर तयार असतील तर मी यांना शांतता समितीवर घेण्यास तयार आहे. या भगिनी जर तयार असतील तर या वर्षीच्या गणपती विसर्जन मिरवणुकीला, ईदे मिलादच्या मिरवणुकीला तुम्हाला शांतता समिती सदस्य म्हणून घेतो. कारण आज दुर्दैवाने सांगावं लागतंय सर मला, शांतता समितीचे कोणी राहत नाही. नाही या महिला तरी राहतील, कारण यांचा आमचे ऑलरेडी संबंध आहे. आम्ही यांना ओळखतो, ते आम्हाला ओळखतात. आणि कोण तरी काही म्हटलं वाटतं की आम्हाला तिथं जायला काही वाटत नाही. आम्हाला तर काही वाटत नाही ताई. मी त्या चोपड्यामध्ये 3 दिवस कार्यक्रम घेतला होता. बायकोला सांगून दिलं होतं मी 3 दिवस तिकडे आहे, जायचं असेल तर आताच बाहेर निघून जा. आणि ते 3 दिवसानंतर मी राहिली, आता आता ते परमनंट राहील.
तर हे दुटप्पी धोरण नसावं. मॅडम, आधारला विनंती करतो मी की आपण शिफारशी द्या, आम्हाला करता येणार नाही, आम्ही फार बांधलेलो आहे. तर हे दुटप्पी धोरणापेक्षा काहीतरी एक घ्या की जिथं सिंगल सिंगल असेल सेक्स वर्कर तिथं पोलिसांनी रेड करू नये आणि ते सेक्शन नॉन कॉग्निजेबलच पाहिजे. आणि पोलिसांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा वर्कर्सला पोलीस स्टेशनला आणू नये अशी प्रोव्हिजन झाली पाहिजे. आणि राहिला संबंध तर ही यांची इथपर्यंत स्टेप येण्यासाठी किती आहे? We must go to the domestic violence also. आता ताई म्हटलं की ताईंनी मोठे शब्द वापरले, ते मला तर तेवढे जमणार नाहीत वापरताना, पण काहीतरी लिगल लिटरसी. ताई, लिगल लिटरसी फार पुढे आहे. Before that you adapt the cultural literacy, you adapt the social literacy. Prior to legal literacy, you must adapt the social literacy and as well as cultural literacy. कशामुळे ते नाव सांगू का? रात्री कोण कोण जातात तिकडे? उद्याच माझ्या विरुद्ध मोर्चा येईल तिथं, कदाचित हेच राहतील पुढं.
फोटो काढायला.
अरे, ज्या व्हाईट कॉलर आहे त्यांनी लाजा वाटू द्या, नाही तर मी आता सांगतो, मी रोज सकाळी इकडे चक्कर मारायला जातो, माझ्याबरोबर किती जण येतात चला. रोज सकाळची चहा त्यांच्याकडे. 15 दिवस येतील फक्त 15 जण. आणि समानता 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 म्हणतो आम्ही. एक फार मोठं जीवनाचं सत्य आहे. तरुण सागरजी महाराज काय सांगायचे की मृत्यू तर अटळ आहे, अंतिम सत्य आहे. मृत्यू येणार हे लोक विसरून जातात. जे तोऱ्यामध्ये राहतात, मध्ये राहतात, ते विसरून जातात की मृत्यू येणार. मग तो मृत्यू येणार आहे हे जागवण्यासाठी चौकांमध्ये बॉडी जाळा. तसं यांचे सुद्धा घर माझ चौकांमध्ये घ्या ना, मेन वस्तीत घ्या ना, वेगळे काय घेतायत तिकडं नदी किनारी? सोशल एरियांमध्ये घ्या, चांगले चांगले नगर आहेत तिथं घ्या. आणि मग let me ask की जर समजा आम्ही यांच्याविषयी बोलतो तर what about the hidden social crime? Call girl नावाचा एक प्रकार आहे, तो काय मग होतोय? जो सोशल व्हाईट कॉलर क्राईम होतोय त्याच्यामुळे घरं जास्त उद्ध्वस्त होत आहेत. आणि 498चं प्रमाण जर वाढलेलं असेल, सॉरी टू से, पण त्यामुळे वाढलेलं आहे.
तर त्याच्यामुळे माझी विनंती एकच राहील, कायद्याविषयी बोलताना मला फार लिमिट आहे बोलताना. काही जर मुख्यमंत्री झाले तर आपल्याला बोलता येईल. आणि सरांनी सांगितलं काही गाणं बी चांगलं म्हणतात. त्या मैफिलमध्ये आम्ही बी राहू कुठेतरी कोपऱ्यात, आया तर वाचू. तर त्या दृष्टिकोनातून आपण माझं एकच मत, इथं जेवढे बसलेले आहेत, यांना माझी एकच विनंती की यांना बोलून समानता मिळणार नाही, यांच्याशी वागणुकीतून समानता दाखवा, यांच्याशी कर्तव्य करताना समानता दाखवा. अहो यांच्या मोहल्ल्यातून जाताना सुद्धा नाकाला रुमाल लावता हो. आणि भोया बघा ना, चेहऱ्यावरच्या आड्या बघा, आड्या कशा जात आहेत. मग कशाला शिलकतोय तिकडं, इकडून जा ना या रस्त्याने. मग एवढा जर तू सती सावित्रीपणा आणतोय तर कशाला जातोय त्या एरियात? आणि इकडं म्हणतो आम्ही समानता आली पाहिजे, अमुक आली पाहिजे, equality under section 14, under section 21, काय काय मोठे मोठे काय, पण ग्राउंड रूट लेवलला फार अलग आहे. ग्राउंड रूटवर.